बेरोजगार युवकांनी 2 दिवसात कमवले 1.25 कोटी रुपये. परंतु पोलिसांनी जेव्हा तपास केला तेव्हा धक्कादायक माहिती समोर आली. एवढे पैसे कसे कमवले, चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पोलिसांनी गुन्हेगाराकडून 7 मोबाईल फोन आणि एक लॅपटॉप जप्त केला. आरोपीने 150 पेक्षाही अधिक बँक खाती उघडली होती. त्यांचा वापर ते फसवणुकीसाठी करत होते. नवी दिल्ली पोलिसांनी एका रॅकेटचा पर्दाफाश केला आहे. सायबर क्राईम रॅकेटचा मास्टरमाइंड चीनमध्ये बसून भारतातील लोकांची लूट करत होता. या सायबर रॅकेटमधील एका भारतीय गुन्हेगाराच्या बँक खात्यात 2 दिवसात 1.25 कोटी रुपये जमा झाले. या प्रकरणी दिल्ली पोलिसांना तपासातून अनेक धक्कादायक माहिती मिळाली आहे. या प्रकरणात देव भाटी, रॉबिन सोलंकी, विष्णू सोलंकी आणि आकाश कुमार जैन यांना अटक झाली होती. अटक केल्याने या आरोपीचं चीनमधील कनेक्शन समोर आलेलं आहे. दिल्ली पोलिसांनी सांगितलं आहे की एका व्यक्तीला धमकी देऊन त्यांची 31,55,000 रुपयाची फसवणूक झाली. अशी तक्रार 18 जुलै 2024 ऑनलाईन पद्धतीने आली. त्यातील व्यक्तीने तक्रारीत म्हटले आहे की 13 जुलै रोजी त्यांना फोन आला होता. त्या फोनमधील कॉलरने तक्रारदारास सांगितलं की तुमच्या नावाने जारी केलेला मोबाईल सिम अनेक गुन्ह्यामध्ये वापरला गेलेला आहे. त्या संदर्भात 17 FIR नोंदवले गेले आहेत. म्हणजे 17 गुन्हेगारी प्रकरणामध्ये मोबाईल फोनचं सिम कार्ड वापरण्यात आलेलं आहे. मनी लॉन्ड्रिंग आणि मानवी तस्करी यासारख्या गुन्ह्यासाठी देखील हे सिम कार्ड वापरण्यात आले होते. दिल्ली पोलिसांनी या तक्रारीचा तपास सुरू केला. तपासादरम्यान ज्या बँक खात्यामध्ये फसवणुकीचे पैसे ट्रान्सफर करण्यात आले होते त्याचा तपशील मिळवण्यात आला. आरोपींना त्यासाठी विविध शहरामध्ये चालू बँक खाती उघडली होती. या बँक खात्यामध्ये अल्प कालावधीतच कोट्यावधी रुपयाचे व्यवहार झाले. जमा झालेले पैसे तातडीने अन्य बँक खात्यामध्ये वर्ग करण्यात आले होते. आरोपी देव भाटीला आधी अटक करण्यात आली होती. त्यानंतर आणखी 2 आरोपी रॉबिन आणि विष्णू यांना अटक करण्यात आली. चौकशीत देव भाटी यांच्या खात्यात केवळ 2 दिवसात 1.25 कोटी रुपये जमा झालेले निदर्शनास आले. सायबर रॅकेट प्रकरणात आकाश कुमार जैन मुख्य आरोपी आहे. तो सोशल मीडियाच्या ॲप्लिकेशनच्या माध्यमातून चीनमधील फसवणूक करणाऱ्या लोकांच्या संपर्कात होता. आपल्याला सुद्धा अशाच प्रकारचे जर कॉल येत असतील तर आपल्याला वेळीच सावधान होणं गरजेचं आहे. यापुढील अपडेटसाठी आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओजसाठी Bhau Chi Baat या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.